आपण खूप पुढे जातो. बावीस तारखेला अर्ज राहिला तर बंडखोरी आणि एकोणीस तारखेला पक्षाने उमेदवारी नाही दिली तर पुढची चर्चा. मला अजून विश्वास वाटतो की एकंदरीत परिस्थिती पाहता ह्या जिल्ह्याची काँग्रेस पक्षाची ताकद महाविकास आघाडी कसं भाजपला पाडू शकते हा विचार त्यांनी जर सारासार केला तर ह्या ठिकाणी एकोणीस तारखेच्या तीन वाजेपर्यंत काँग्रेस पक्षाचे एबी फॉर्म हे निश्चित त्या ठिकाणी माझ्या नावाचं सा जमा होईल.
पण पण महाविकास आघाडीच्या नेत्यांनी स्पष्टपणे सांगितलं की आता माघार घ्यायची जी चर्चा आहे ती आता संपलेली आहे.
हे पहा, काही लोक म्हणतात निर्णय आमच्या हातात नव्हता. अशा लोकांनी निर्णय संपला म्हणणं आणि आम्ही ऐकणं असं होऊ शकत नाही.
बर.
त्यामुळे निर्णय नेमका कुणाच्या हातात होता? जर हातात होता तो त्यांनी घेतला का? पण त्यांनी घेतला असेल तर मग त्यांचं म्हणणं बरोबर आहे. पण निर्णय आम्ही घेतला नाही म्हणणाऱ्यांनी निर्णय संपलेला आहे असं म्हणणं कदाचित पटत नाही. काल विश्वजित कदम साहेब, पृथ्वीराज पाटील, विक्रम सावंत हेही काही वरिष्ठ नेत्यांना भेटायला गेलेले आहेत. आम्ही सुद्धा आशा धरून आहे, कार्यकर्ते आशा धरून आहेत. काय निर्णय घ्यायचा हा आता येणाऱ्या सभेत तुम्हाला मिळेल.
चंद्रहार पाटलांनी चंद्रहार पाटलांनी सांगितले की जर का तुम्ही सांगितलं तर आम्ही मी उमेदवारी माघार घेतो म्हणून.
अं, नाही, बाळासाहेब थोरातांनी सांगितलंय
आता सभेत त्यावर सविस्तर बोलू.
बाळासाहेब थोरातांनी सांगितलंय लोकशाही टिकवायची असेल तर काही तडजोडी कराव्या लागतील.
कोणी सांगितलेलं
बाळासाहेब थोरात.
आहे? माझा काय समक्ष अजून बोलणी त्यांच्याशी झाली नाही, त्यामुळे असं काय निरोप आला असेल तर त्याच्यावर उत्तर देईल.
अं, विश्वजित कदमांनी सांगितले महाविकास आघाडी धर्म पाळावा असा वरिष्ठांच्याकडून त्यांना सूचना आहेत. काय सांगाल, तुमचं बोलणं झालंय का?
अजून माझी भेट झालेली नाही आहे. आज ते नागपूरला गेलेत असं कळते, ते परतल्यावर त्यांची भेट घेईन.
महाविकास आघाडीच्या उमेदवारानं आता तुमच्यावर थेट घराणेशाहीची टीका केली.
अजून नाही गोष्टी, माझा हात दुखायला.
चार वेळा महाविकास आघाडीने उमेदवार जाहीर केला तरी माझ्या मुख्यमंत्र्याचा नातू नाहीये म्हणून हे सगळं करताय का?
आज सविस्तर
मग तुम्ही येऊन तुम्ही येऊन समोर येऊन सांगावे की शेतकऱ्याचा मुलगा खासदार नकोय काँग्रेस.
आज सविस्तर सभेत त्याच्यावर बोलणी करू.
पण त्यांनी ज्या पद्धतीने उद्विग्न होऊन टीका केली, काय सांगाल का?
निश्चितच सविस्तर आजच्या सभेत त्याच्यावर आपण बोलू.
हं, ओके,
संदर्भात तुम्ही पक्षाची मागणी केली, मिळालं काय?
एबी फॉर्मची मागणी केलेलीच आहे पक्षाला.
एबी फॉर्म.
आज विश्वजित कदमांना सुद्धा आम्ही मागणी करणारच आहे, तेही नागपूरला गेलेलेच आहेत. अजून वेळ नाही, आज सोळा तारीख आहे, सतरा, अठरा, एकोणीस, तीन दिवस अजून आहेत. तीन दिवसात राजकारणात खूप बदल होतात, पाहू काय होते.
नक्कीच.